चे मुलामध्ये जे आदिवासी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज, राणी लक्ष्मीबाई, महाराणा प्रताप, त्यापासून बिरसा मुंडे, भगवान बिरसा मुंडे त्यापर्यंत समाजासाठी, देशासाठी लढत दिली. आज त्यांचे मूळ धर्मावर गदा आलेली आहे. Dharmantar म्हणून, बलजबरी Dharmantar म्हणून, लोकलालची Dharmantar म्हणून आता ते हळूहळू कमी होत चाललेलं आहे. आज जे लक्षवेधी होती त्यामध्ये ITIमध्ये जे काही विद्यार्थी आदिवासी कोटामध्ये रिझर्वेशन घेता त्याने तिथे लिहिलं आहे की आम्ही आदिवासी आहे पण आम्ही मुस्लिम पण आहे, आम्ही आदिवासी आहे पण आम्ही ख्रिश्चन पण आहे. असा कसा चालणार? दोन्ही लाभ कोणी घेऊ शकत नाही. ते एक त्या किंवा आदिवासींचे लाभ घ्यावा किंवा त्यांना अल्पसंख्याचा लाभ घ्यावा. ते दोन्ही लाभ घेऊन जे मूळ आदिवासी आहे ते अजून आपले धर्माचे, देवाचे, संस्कृतीचे पालन करताय, त्यांच्यावर कुठारघात आहे. म्हणून मी आज एक रिटायर्ड व्हाईस चान्सलरची अध्यक्षतामध्ये एक समिती गठीत केली आहे. हा समिती हा सर्व विषयाच्या सखोल चौकशी करून जे अहवाल सादर करतील त्यावर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील.
सर, या समितीत नेमके किती जण असणार आहेत?
हा समितीचा अध्यक्ष एक रिटायर्ड व्हाईस चान्सलर होणार आहे आणि त्याशिवाय त्यामध्ये आपण जे राजनीतिक दल आहे, आमदार आहे, त्यांचे संख्यानुसार त्याने आपण प्रतिनिधित्व घेऊ आणि आदिवासी समाजांचे दोन लोकांचे पण यामध्ये प्रतिनिधित्व देऊ. 3 महिन्याच्या आत हा समिती आपला प्रतिवेदन देणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.